भारतीय फळांची ओळख भाजी आणि फळांचे बी खाण्यात वापरत असतात. त्याकरता टरबूजाचे बी असो किंवा खरबुजाचे बी यांचा उपयोग आपल्या आहारात समावेश केला जातो. हे बी पोषणाचा खजाना असतो. असे एक एक बी भाजी आहे ज्याला सुपरफूड मानले जाते हे चुकीचे होणार नाही. हे प्रोटीनचा खजाना आहे ज्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि के यामध्ये भरपूर प्रमाणात असते. आम्ही सांगतो की भोपळ्याचे बीबद्दल म्हणजे जी सगळ्यात स्वस्त भाजी आहे याला आपण आपल्या आहारामध्ये समावेश केला तर आपल्याला अत्यंत स्वास्थ्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. भोपळ्याचे बी असे सुपरफूड आहे त्याचे अनेक फायदे आहेत. भोपळ्याचे बी या पुरुषामध्ये फर्टिलिटी वाढवण्यास मदत करतात. ग्रामीण भागात आज पण मूत्र इन्फेक्शन झाले तर ह्या बियांचा उपयोग केला जातो. भोपळ्याच्या बियांचा उपयोग महिलांमध्ये सीड सायक्लिनिंगमध्ये महिलांच्या स्वास्थ्यासाठी केला जातो. हे असे एक बीज आहे की पुरुषांसाठी अत्यंत आवश्यक आहे. सेक्युलर डिझायरला वाढवण्यासाठी ह्या बियांचा उपयोग केला जातो. भोपळ्याच्या बिया ह्या पोषणासाठी आणि स्वास्थ्य चांगले राहते अत्यंत फायदे देतात. भोपळ्याच्या बियामध्ये प्रोटीनचे चांगले स्रोत आहे जे मांसपेशीच्या सुधारणा करण्याबरोबर साठी आवश्यक असते. 100 ग्रॅम बियामध्ये जवळ जवळ 30 ग्रॅम प्रोटीन असते. भोपळ्याच्या बियामध्ये व्हिटॅमिन ई आणि के असते. व्हिटॅमिन ई अँटीऑक्सिडंटचे काम करते, जे त्वचा आणि डोळ्यांचे स्वास्थ्य करता महत्त्वपूर्ण आहे. त्याचबरोबर के आपले हाडे स्वस्त करण्याकरता आणि ब्लडला सर्क्युलेशन व्यवस्थित करायचे काम करते. खनिज ह्या बियामध्ये मॅग्नेशियम, झिंक, आयरन आणि फॉस्फरस असते. या बिया खाल्ल्याने आपले हृदय स्वस्थ राहण्यास मदत होते. आपले मांसपेशींची कार्यक्षमता वाढते आणि एनर्जी वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर घाव भरण्यास मदत करते. फॉस्फरस बी भोपळ्याच्या बियामध्ये असते, ते हाडे आणि दात स्वच्छ राहण्यास मदत होते. भोपळ्याच्या बियामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते, याने डायजेशन परेशानी मदत करते. त्याचबरोबर कब्ज समस्या दूर करण्यास मदत करते. ओमेगा 3, ओमेगा 6 ह्या बियामध्ये असते, जे आपले हृदय स्वस्थ राहण्यास मदत करते. त्याबरोबर सूज कमी करण्यास मदत होते. भोपळ्याच्या बियामध्ये असलेले मॅग्नेशियम आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड आपले हृदय स्वस्थ राहण्यास मदत करते. ते ब्लड प्रेशरला रेग्युलेटर राहण्यास मदत होते. याबरोबर हृदयात असलेली समस्या कमी करण्यास मदत होते. भोपळ्याच्या बियामध्ये असलेले कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम आपले हाडे मजबूत बनवण्यास मदत होते. त्यामध्ये असलेले मॅग्नेशियम ब्लड शुगरची लेवल कंट्रोल करण्यास मदत करते, म्हणजेच डायबिटीज पेशंटला फायदे खाण्याने मिळतात. ह्यामध्ये असले झिंक आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, कारण आपले भोपळ्याच्या बिया रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत मिळते. त्याबरोबर इन्फेक्शनपासून वाचवण्यास मदत होते. भोपळ्याच्या बियामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, त्यामुळे आपले पचनशक्ती ठीक करण्यास मदत होते. त्याचबरोबर कब्जी समस्येपासून आराम मिळतो. भोपळ्याच्या बियामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचे एमिनो ॲसिड असते, जे आपली झोप व्यवस्थित करण्यास मदत होते. त्याबरोबर तणाव आणि अनिद्रा समस्या सोडण्यास मदत होते. त्याचबरोबर भोपळ्याच्या बियामध्ये व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट असते, जे आपली स्किनला सुंदर बनवण्यास मदत होते. त्याचबरोबर चेहऱ्याच्या सुरकुत्या आणि त्वचा संबंधित समस्या कमी करण्यास मदत होते. या आणि इतर फायदे मिळण्यासाठी आपण भोपळ्याच्या बियांचा आहारामध्ये समावेश अवश्य करावा.